सहकाराचा महामेरू, जनमानसांची बहुत आधारू, कर्मसामर्थ्याशी एकनिष्ठ श्रीमंत कर्मयोगी. कर्मयोगी हे ब्रीद खरोखरच सार्थ ठरवणार. पंढरीतील सहकार संत श्रीमंत सुधाकरपंत परिचारक मोठे मालक यांच्या पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आज पंढरपूर शहरातील मुकबधीर विद्यार्थ्यांना व गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रम असलेल्या ठिकाणी पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष दगडू नारायण धोत्रे व नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय नारायणराव धोत्रे मित्रपरिवार यांच्या वतीनं पंढरपुरातील मुकबधीर असलेल्या शाळेस व गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रम या दोन्ही ठिकाणी मिष्टान्न भोजनाचं आयोजन केलं गेलं होतं. तसं पाहता धोत्रे यांची परिचारक कुटुंबाशी जोडलेली नाळ आजही एकनिष्ठ कायम असल्याचं दिसून येतं. स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्यापासून एकनिष्ठ असून आज तागायत जिथं परिचारक तिथं धोत्रे परिवार हा जणू काही समीकरणच बनलाय. यावेळी पंढरपूर नगरपालिकेचे माजी उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर, माजी नगरसेवक सत्यविजय मोहोळकर, रापा कटेकर, गुरुदास अभ्यंकर, इब्राहिम बोहरी, राजू सर्वगोड, अमोल डोके, धर्मराज घोडके, दत्ता धोत्रे, स्वर्गीय नारायण धोत्रे मित्रपरिवार व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेवटचं घर अण्णा नेतृत्वाखाली आम्ही काम करणारे सर्व कार्यकर्ते आज खरोखरच आनंद झाला. एक दोन शब्दात मी सांगणार, 2016पासून अण्णा या शाळेला ग्रांट नाही, पण आपल्यासारखी जी दानशूर व्यक्ती आहेत, शहरातले वेगवेगळ्या मार्गाने इथं जी मदत करतात त्यांच्या मदतीतनंच अशा शाळा चालतात असं म्हणलं तर वावगं होणार नाही. 72 मुलं आहेत आमच्याकडे आणि अत्यंत दुर्दैवी गोष्ट अशी की 2016पासून आज 25 आहे. हे कसं चालतंय हे परमेश्वराला माहिती, आणि परमेश्वर आपल्याला बुद्धी घालतो म्हणून आपण असे कार्यक्रम इथं करतात असं आम्ही समजतो. खरोखरच अतिशय पुण्य काम आहे. ज्या ज्या वेळेस आपल्याला आपल्या सगळ्या सहकार्यांना मी विनंती करेन की ज्या ज्यावेळेस काही मदतीचा आपल्यासमोर प्रश्न येईल त्या त्यावेळेस आपली ही शाळा असेल, मुकबधीर मतिमंद शाळा असेल किंवा खालची अंधशाळा असेल, अशा संस्थासुद्धा गावात चालणं गरजेचं आहे. आणि आदरणीय कैलासवासी सुधाकरपंत परिचारक साहेब यांच्या आशीर्वादानंच ही शाळा उभी आहे. आजपर्यंत परमेश्वर कृपेनं जसं होईल तसं आम्ही ज्या ज्यापर्यंत जसं करता येईल तसं आजपर्यंत करत आलो. मी अन्नाचा सत्कार अजिबात करणार नाही. अन्नाला ऋणात राहणं आम्ही 100% पसंत करू, कारण अन्नाची सारखी आम्हाला मदत असते. काय हो अण्णा असं असं आहे म्हणलं की दत्ता असो ते असो लगेच यस म्हणतात. पण फुल ना फुलं पाकळी म्हणून आमच्या संस्थेमार्फत फक्त आम्ही त्यांना साधं मुलांनी हार बीर काय नाही, मुलांनी केलेलं फुल आम्ही अण्णाला देतोय. आणि अण्णालाही चालत नाही मला माहिती आहे, म्हणून मी करायला. या अण्णा या, नाही या हो अण्णा, अहो, या म्हणलं तर एक का.
पंढरपूर तालुक्याचे माजी आमदार, आमच्या सर्वांचं दैवत कैलासवासी सुधारवंत परिचारक यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष माननीय दगडूअण्णा धोत्रे, दत्तमामा, त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून आज या मुकबधिरी शाळेला मिष्टान्न जेवणाचं जेवण दिलेलं आहे आणि मोठ्या मालकाने जो सामाजिक वारसा दिलेला आहे तेच पुढं चालण्याचं काम दगडूअण्णांच्या माध्यमातून चालू आहे. परिचारक यांचं पाचवं स्मरण आजच्या या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष माननीय दगडूअण्णा धोत्रे, दत्तमामा धोत्रे, त्यांचे सर्व मित्रपरिवार यांनी या ठिकाणी आपल्या फराळाचं आयोजन केलेलं आहे. आज मिष्टान्न नाही, पण आज एकादशी असल्यामुळे फराळाचं आयोजन केलेलं आहे. या आपल्याला माहीत आहे, गेले अनेक वर्ष आपण ऐकत असाल, इथे जे जे जुनी माणसं आहेत ते कैलासवासी नारायण धोत्रेंचे पुण्यस्मरण असेल किंवा मोठे मालकांचं पुण्यस्मरण असेल, या ठिकाणी आपल्याला कायम या ठिकाणी मिष्टान्न जेवण देण्याचं काम केलं जातं आणि एक सामाजिक काम ते या माध्यमातून करत असतात. मोठ्या मालकांचा आदर्श घ्यायचा झाला तर अनेक या तालुक्यातली गोरगरीब जनता असेल, वंचित असतील, त्यांना न्याय देण्याची भूमिका त्यांनी घेतली. तोच वारसा पंढरपूर नगरपालिकेचे माजी अध्यक्ष कैलासवासी नारायण धोत्रे यांनी घेतली आणि तोच त्यांनी घालून दिलेला वारसा तो पुढे जोपासण्याचं काम दगडूअण्णा धोत्रे माजी अध्यक्ष करतायत, दत्तमामा करतायत. खरं तर हे आता चौथं जेवण आहे. आज प्रशांत मालकांच्या वाढदिवसानिमित्त आणि या ठिकाणी सर्वशी सुधारपंत परिचारक यांच्या पुण्यस्मरणानिमित्त दोन ठिकाणी जेवण, चार ठिकाणी जेवण देण्यात आलं आहे. यामध्ये मग मूकबधिर शाळा असेल, अपंग शाळा असेल, अंधशाळा असेल आणि आज शेवटचा कार्यक्रम हा वृद्धाश्रम होतोय. म्हणजे आज चार ठिकाणी या ठिकाणी दगडूअण्णा धोत्रे यांच्या माध्यमातून मिष्टान्न देण्याचं काम झालेलं आहे. तर जो हा सामाजिक वारसा आहे, जो सामाजिक कार्य करतायत, ते असं त्यांना बळ मिळत राहो या निमित्तानं या पांडुरंगाची प्रार्थना करतो आणि त्याचबरोबर कैलासवासी सुधारपंत परिचारक यांच्या विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.